ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
परत येणार, परत येणार, परत येणार, परत येणार, परत येणार, परत येणार. महेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. तानाशाही नहीं चलेगी, गुलामगिरी नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. कोण बोलतो देणार नाही, कोण बोलतो देणार नाही. कामगार एकजुटीचा शिवसेना, शिवसेना.
अंबरनाथच्या एमआयडीसीमधील सेंट गोबेन या कंपनी विरोधात कामगार आणि शिवसेनेने ठिय्या आंदोलन केलंय. कर्मचाऱ्यांना कामावरून कमी केल्यानं कामगार आणि शिवसेनेचे महेश गायकवाड हे आंदोलनाला कंपनी गेट बाहेर ठिय्या देऊन बसले आहेत. जोपर्यंत कामगारांना कामावर रुजू केलं जात नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार कामगारांनी घेतलाय. 3 दिवसांपूर्वी कंपनी प्रशासन आणि कामगारांमध्ये चर्चा होऊन तोडगा काढण्यात आला होता, परंतु आज अचानक पुन्हा कंपनी प्रशासनाने भूमिका चेंज केल्यानं कामगारांनी महेश गायकवाड यांच्यासोबत गेट बाहेर आंदोलन सुरू केलंय. दरम्यान कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय.
मंगळ परिसरामध्ये अनेक MIDC कंपन्या आहेत, त्यातली एक सेंट गोबन म्हणून कंपनी आहे. या कंपनीमध्ये गेल्या 20-20, 25 वर्षापासून कामगार काम करत आहेत आणि त्या कामगारांना अचानक काढण्यात आलं, 300 कामगारांना काढण्यात आलं. त्यामुळे आम्ही या ठिकाणी मॅनेजमेंटशी 3 दिवसापूर्वी चर्चा केली. या इथले स्थानिक पदाधिकारी चेनू जाधव, इंद्राताई भोईर, रोशनाताई पाटील, महेशजी आणि सुभाष भोईर गायकर असे अनेक पदाधिकाऱ्यांनी भेट घेतल्यानंतर इथल्या मॅनेजमेंटने सांगितलं की आम्ही यांना दुसऱ्या दिवशी कामावर घेतो. इथल्या तरुणांना कामगारांना कामावर न घेता या ठिकाणी पावसामध्ये भिजत ठेवलं. त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी धरणं आंदोलन करत आहोत. या कामगारांच्या घरच्या चुलीला अतिशय या कंपनीने घाव घातलेला आहे, त्याचा जाब यांना द्यावा लागेल. या ठिकाणी कंपनी जोपर्यंत या कामगारांना रुजू करून घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. ह्या कल्याण शहरामध्ये, अंबरनाथ शहरामध्ये अनेक तरुण बेरोजगार असताना इथे कामगार काम करत असलेल्या कामगारांना जर काढलेले म्हणजे या शहरावरती अनेक तरुणांच्या हाताचं काम घेण्याचं काम या कंपनीने केले आणि ही कंपनी जी मॅनेजमेंटली आहे ही लंडनच्या इशाऱ्यावरती चालते. लंडनला बसलेले यांचे जे मॅनेजमेंटचे जे वरिष्ठ आहेत ते यांना इकडं हाताळतात. आपल्या महाराष्ट्रामधून इथून येऊन पैसे कमवतात. आपल्या तरुणांना अतिशय गुलामगिरीसारखी वागणूक मिळते. यांचा आम्ही निषेध करतो. जोपर्यंत या कामगाराला कामावरती रुजू करून घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. या ठिकाणी एवढंच सांगतो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, शिवसेना, शिवसेना.
समस्या बरेच आहे, पण आता महेशदादा गायकवाडनी सांगितल्याप्रमाणे की 2 तारखेपासून या कामगारांना बाहेर ठेवलंय आणि आता मुख्य मागणी वगैरे असं काहीच नाही आहे. आमचं मागणी एकच आहे की जे 300 कामगार आहे आणि काही वर्षापूर्वी 10 लोकांना त्यांनी काढलं होतं, त्यावेळी सुद्धा असंच आत्ता घेतो नंतर घेतो बऱ्याच आणि अजूनपर्यंत घेतलेलं नाही आणि सेम टेक्निक त्यांनी आत्ता सुद्धा वापरलं आणि 2 तारखेपासून आचारसंहिता होती, त्याचा त्यांनी तिकडे फायदा घेऊन त्या लोकांना बाहेर ठेवला. तरी आम्ही सगळ्याच कामगारांनी संयम ठेवला, आम्ही सगळ्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला की आज होईल उद्या होईल. आणि 3 दिवसापूर्वी त्यांनी लिहून दिलं आम्हाला. एक चर्चा झाली, त्या चर्चामध्ये व्यवस्थापनाचे अधिकारी होते, युनियनचे सर्व पदाधिकारी होते, महेशदादा गायकवाड होते, महेश पाटील होते, इंद्राताई होती, बाकी इतर सर्व मान्यवर होते. त्यांच्यासमोर लिहून दिलं की मी परवा उद्यापासून सर्व कामगारांना घेतो. पण काल त्यांनी अक्षरशः भर पावसामध्ये सर्व कामगारांना इथे दुपारपर्यंत ते उन्हात होते, पावसात होते आणि तसेच ते घरी गेले.
कंपनी प्रशासनाशी यात काहीतरी चर्चा झालेली आहे काय?
चर्चा त्या दिवशी कुशवा जे आहेत त्यांच्यासमोर चर्चा झाली. आम्ही सांगितलं की बाबा कामावर येऊ दे, आम्ही चांगलं काम करू, कंपनी कसं पुढे जाईल त्यासाठी काम करू, आणि त्यांनी मान्य केलं आणि त्यांच्यासमोर हे लिहून दिलं. पण काल त्यांनी सगळ्यांना बाहेर ठेवलं आणि नंतर आता दादांना आणि आम्हाला सगळ्यांना निरोप असं दिलं की मी 40 लोकांना घेतो. तर आमचं म्हणणं असंच आहे की तुम्ही हे घर कामासाठी आलेलं नाही आहे की मला वाटेल तेव्हा मी ठेवेन आणि मला वाटेल तेव्हा बाहेर जाणार, त्याला काहीतरी कायदा आहे. तर कायदेशीर सुद्धा पोलीस स्टेशन असू दे, लेबर कमिशनर असू दे किंवा इतर मुख्यमंत्र्यांना आणि उद्योगमंत्र्यांना सुद्धा सगळं आपण पत्र आणि व्यवहार केलेला आहे. तर कायदेशीर प्रक्रिया चालू आहे. पण आज काल जे त्यांनी आमच्या समोर किंवा आमच्याबरोबर जे व्यवहार केलाय ते आज सगळेजण सकाळी 5 वाजल्यापासून सर्व कामगार, सर्व प्रतिनिधी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी इथे येऊन, महेशदादा गायकवाड असू दे, चेनू दादा असू दे, ताई असू दे, हे सगळेजण येऊन आम्ही फक्त एवढंच सांगितलं. आता आले होते त्यांचे कॉन्ट्रॅक्टरचे काही पदाधिकारी, त्यांना एवढंच सांगितलं की तुम्ही कामावर घ्या, बाकी काय मागणी आमचा सध्या तरी आमचा काहीच नाही आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सर्व कामगारांना त्वरित आतमध्ये कामावर घ्या आणि आम्ही आतमध्ये जाऊन खूप चांगलं काम करू, जे आतापर्यंत केलेलं आहे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.